केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
किनवट येथील माहेर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अनिल राठोड यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. किनवट येथील माहेर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अनिल राठोड यांचा वाढदिवस चाहत्याकडून उत्साहात साजरा करण्यात आला. अल्पावधीतच नावारूपास आलेले माहेर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अनिल राठोड व त्यांची सुविद्य पत्नी डॉक्टर प्रियंका अनिल राठोड या दोन जोडप्यांनी रुग्णालयाच्या माध्यमातून अनेक पेशंटचा सोयीसुविधा उपलब्ध करून देऊन दिलासा दिला. तसेच पेशंटला योग्य ट्रीटमेंट, वागणूक देऊन उपचार करत असल्याने अल्पावधीतच ते तालुकाभर लोकप्रिय ठरले आहेत. अनिल सरांच्या वाढदिवसानिमित्त विविध व्यावसायिक, डॉक्टर्स मित्रमंडळी व त्यांच्या चाहत्याकडून समाज माध्यमातून व प्रत्यक्ष भेटून केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी डॉक्टर अनिल राठोड यांनी सर्वांचे आभार मानले. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.